मेडिसिटी केमिस्ट्री यांच्या विरोधात अन्न व औषध प्रशासन यांच्याकडे तक्रार दाखल. मेडिसिटी केमिस्ट्री पेण या दुकानाच्या विरोधात अन्न व औषध प्रशासन यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली.
मी चार दिवसापूर्वी मेडिसिटी या दुकानातून औषध घेतले होते. प्रिस्क्रिप्शन वेगळी होती, औषध दिले गेले वेगळे. ते घेतल्याने मला त्रास झाला, दोन दिवस घाम फुटतो आहे म्हणून मी काल चेक केलं तर ती गोळीच वेगळी होती. म्हणून आम्ही बनकर साहेबांना भेटलो. बनकर साहेबांकडे तक्रार दिलेली की ही गोळी वेगळी आहे, ह्याचे कंटेंट वेगळे आहे आणि त्याचे कंटेंट वेगळे आहे. तरी अशा का अशा प्रकारे जर एकाच दुकानामध्ये किराणा माल, सौंदर्य प्रसाधनं आणि बाकीचे मे मेडिकल असं एकत्र दुकान आहे ते आणि राजस्थानी लोक चालवत आहेत. याच्यामध्ये कुणीही कुठलाही एम कुठलाही कर्मचारी हा लायसन्स होल्डर नाही आहे. हे असेच गावावरून आणलेली पोरं आहेत, तीच लोकं गोळ्या देतात, त्यांना त्यातलं काय ज्ञान नाही, गंध नाही, काही नाही. तरी ह्याबाबत यांच्यावर कारवाई करावी असं बनकर साहेब आणि अन्न औषध प्रशासनचे मोहिते साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
साहेबांनी काय उत्तर दिले आपल्याला?
साहेबांनी सांगितलं आम्ही योग्य प्रकारे चेक करून आम्ही त्यांच्यावर कारवाई.
अ, सध्या तरी मॅनपॉवरचा शॉर्टेज एक असतोच, नो इश्यू. आणि बाकी आम्हाला शासनाने नेमून दिलेले के आर ए म्हणून इन्स्पेक्शन्स असतात, तर ते के आर एचे इन्स्पेक्शन एकशे वीस एकशे तीस असे फर्मचे नावं असतात आणि तेच करायचे असतात. त्याच्या व्यतिरिक्त अ, आम्ही करत नाही दुसरे. जे शासनाने नेमून दिलेले आहेत किंवा ऑनलाईनमधून जेवढे नावं निघतात अ, ते आम्ही इन्स्पेक्शन करतो. बाकी इतर कंप्लेंट्स आल्या आणि इतर काही असं आढळलं तर मग आमच्या निदर्शनास ड्रग इन्स्पेक्टर आणून देतो.
नाही साहेब.
डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी मेडिसिटी केमिस्ट्री पेण या मेडिकल दुकानातून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध गोळ्या घेण्यात आल्या होत्या, परंतु या दुकानातून त्यांना चुकीच्या पद्धतीने औषधी देण्यात आली. त्याचा परिणाम असा झाला की औषध घेतल्यानंतर त्रास होऊ लागला, त्यामुळे वैद्यकीय उपचार घ्यावे लागले व ज्या दुकानातून मेडिकलमधून औषधे देणारी मुले फार्मासिटी नसल्यामुळे चुकीच्या पद्धतीने औषधी देण्यात आले होते. जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने औषध देण्यात आले, एखाद्याचा जीव जर गेला तर याला जबाबदार कोण, असा सवाल डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी अन्न व औषध प्रशासन यांना केला आहे. तुम्ही अशा लोकांना परवानगी कसे देतात ज्यांच्याकडे कुठेही लायसन्स नाही आहेत? फार्मास्युटिकल झाल्याचं अशा मुलांना दुकानात ठेवून चुकीच्या पद्धतीने औषध देऊन लोकांचा जीव धोक्यात जातोय, याची कुठेतरी दखल घ्यावी, अन्यथा आम्ही यापुढे आमच्या पद्धतीने अन्न व औषध प्रशासन यांना जाब विचारू. पेण रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.